ए म्हाताऱ्या, दोडका कसा दिला? भेंडी कशी दिलीस?
भेंडी 100 रुपये पावशेर, दोडका 100 रुपये पावशेर.
आजोबा, भेंडी कशी दिला? दोडका कसा दिला?
बाळ, भेंडी 10ला पावशेर, दोडका 10ला पावशेर. किती देऊ तुला बाळ?
म्हाताऱ्या, मी विचारलं तर 100 रुपये 100 रुपये सांगायलाय आणि तिला मात्र 10-10 रुपये सांगायला का?
त्या पोरगीने कसं बोलली, आजोबा हे भेंडी दोडका कसा, आणि तुम्ही काय बोलला हो? हे म्हाताऱ्या, हे कसं? हो मॅडम, सरळ बोला. आम्ही शेतकरी आहे, रात्र दिवस घाम गाळतोय, कष्ट करतोय रानात, तवा आम्ही खातोय. आम्ही आहे म्हणून तर तुम्हाला भाज्या मिळतात. बाजारात बसून विकतोय, आम्ही शेतकरी आहे.
मॅडम, आजोबा एकदम बरोबर बोलायलात. त्यांचं काय चुकलं? त्यांच्या वयाचं तरी मान ठेवायचं तुम्ही. त्यांनी त्यांच्या कष्टाचं खातात. शेतकरी असले, गरीब असले तरी त्यांना स्वतःची काहीतरी किंमत आहेच की. एक गोष्ट लक्षात ठेवा, कायम लोकांना मान द्यायला शिका, म्हणजे लोक सुद्धा आपल्याला मान देतील.